आपण पाहत आहात Satyadarshan News.
सर्वांसाठी आरोग्य ही संकल्पना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ध्वजारोहण प्रसंगी मांडली.
सोलापुरात पोलीस परेड ग्राउंड येथे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झाला. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. भारतीय प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगून पालकमंत्री पाटील यांनी या निमित्ताने उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि पत्रकार बांधवांची भेट घेऊन प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व सर्वांनी एकत्रित येऊन जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करूया असे आवाहन केले. प्रारंभी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर परेड कमांडर पोलीस निरीक्षक शुभम कुमार यांच्यासमवेत त्यांनी परेडचे निरीक्षण केले व त्यानंतर परेडचे संचलन झाले. तंबाखू मुक्ती व कुष्ठरोग निर्मूलनाबाबत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सर्वांना शपथ दिली. यावेळी विविध विभागांच्या पुरस्काराचे वितरणही पालकमंत्र्यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यांची नावे असे: पोलीस मुख्यालय आयुक्त पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, महिला पोलीस हवालदार श्रीमती सीमा अप्पाशा डोंगरीथोट, जिल्हा क्रीडा कार्यालय सोलापूर शरण बसवेश्वर सिद्धाराम वांगी, तालुका कृषी अधिकारी प्रवीणकुमार जाधव, बी डी कदम, कृषी सहाय्यक संग्राम गवळी, अधीक्षक जीवन महासी, वाहनचालक हुसेन तांबोळी, शिपाई माजिद मनुरे यांच्या पालकमंत्री यांच्या हस्ते मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला.
दर्जाची व संधीची समानता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
राखीव पोलीस बलगट क्रमांक दहा सोलापूरचा पथक, त्याच्या पाठीमागे गृहरक्षक दल होमगार्ड, त्यानंतर वाद्यवृंद पथक सोलापूर. प्रियतपा आमची भारत माता, आम्ही सारी त्याची मुले, रंग.
चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन आज संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जात आहे. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि पत्रकार बांधवांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
प्रधानमंत्री पीक विमा योजना सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खरीप हंगामामध्ये पाच लाख तेवीस हजार हेक्टर क्षेत्रावर सहा लाख शहात्तर हजार शेतकऱ्यांनी विमा भरला, तर रब्बी हंगामामध्ये तीन लाख दोन हजार हेक्टर क्षेत्रावर तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांनी विमा भरला आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती एक रुपयामध्ये विमा ही योजना राज्य सरकारने घोषित केल्यामुळे ही संख्या डबल झाली. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अधिसूचना निर्गमित करून खरीप हंगामामध्ये सोयाबीन, बाजरी, मका या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिम स्वरूपात रक्कम शेतकऱ्यांना जमा करण्यात आली आहे. सोयाबीन पिकासाठी एक लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर चौऱ्याण्णव कोटी सदुसष्ट लाख रुपये अग्रिम रक्कम, बाजरी पिकासाठी सत्तावीस हजार सातशे ऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावर सात कोटी अठ्ठावन्न लाख रुपये, तसेच मका पिकासाठी चार हजार सहाशे चोवीस शेतकऱ्यांच्या खात्यावर बावन्न लाख रुपये अग्रिम स्वरूपात जमा करण्यात आली आहे. या अंतर्गत एक लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकूण एकशे दोन कोटी सत्याहत्तर लाख रुपये जमा करण्यात आले आहे. ही अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा कंपनीने त्वरित जमा करावी म्हणून जिल्हा प्रशासनाने ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
सोलापूर ग्रामीण श्री शुभम कुमार, सहाय्यक परेड कमांडर, राखीव पोलीस निरीक्षक सोलापूर शहर श्री शरद बारवकर. त्यांच्या पाठीमागे पथक क्रमांक एक एस आर पी एफ राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर श्रीमती सारिका गटकुळ आणि सहाय्यक प्लॅटून कमांडर आहेत मोहम्मद दिवान. यानंतरचं पथक एक वातावरण निर्मिती करीत असतं. या पथकाचे नेतृत्व.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.